दिनांक बारा व तेरा नोव्हेंबर रोजी अमरावती शहरामध्ये जे निदर्शने झालीत त्याची पुनरावृत्ती अंजनगाव शहरात होऊ नये म्हणून दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी अंजनगाव सुर्जी येथे शांतता समितीची बैठक बोलावून त्यामध्ये सर्व जाती धर्माचे पदाधिकारी, समाजसेवक यांच्याकडून कुठल्याच प्रकारचे हिंसक वळण लागणार नाही व आपले अंजनगाव सुरक्षित राहील असे पदाधिकाऱ्यांनी आपले मत व्यक्त केले. तसेच चौदा नोव्हेंबर रोजी सुद्धा अंजनगाव सुर्जीमध्ये जिल्हा प्रशासनाने संचारबंदी लागू केल्याने व व पोलीस चोख बंदोबस्तात असल्याने अंजनगाव सुर्जी शहर कडकडीत बंद असून कुठल्याच प्रकारचा अनुचित प्रकार घडला नाही. ठाणेदार दीपक वानखडे यांचे आवाहन असे आहे की कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता व आपल्या मोबाईलवर व्हॉट्सअप ग्रुपवर काही अफवा आल्यास आपण ती डिलीट करावी असे आवाहन दीपक वानखडे, ठाणेदार अंजनगाव सुर्जी यांनी केले आहे. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.